धारावीचा जो सक्सेस आहे तो दिसून येतो. काल तर पूर्ण एकही रुग्ण संपूर्ण धारावीतून मिळाला नाही. कशा पद्धतीने बघता? कारण 1 एप्रिलपासून ते आत्तापर्यंतचा हा संपूर्ण काळ जो आहे धारावीमध्ये प्रचंड काम करण्यात आलं. कारण ज्या अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील धारावीमध्ये काय होणार अशा प्रकारची एक भीती होती, परंतु आत्ताचा सक्सेसकडे कशा पद्धतीने बघता?
निश्चित स्वरूपात धारावीत 1 तारखेला ज्यावेळी पहिला रुग्ण आढळला त्यानंतर संपूर्ण मुंबई शहरात, महाराष्ट्रात, देशात एक भीतीचं वातावरण निर्माण झालं की धारावीत जर कोरोनाचा प्रादुर्भाव झाला तर मुंबईला धोका निर्माण होऊ शकतो. परंतु लगेचच मुंबई महानगरपालिका, राज्य सरकार, मुंबई पोलीस दल यांनी एक ॲक्शन प्लॅन बनवला. आम्ही इमिजिएट मीटिंग घेतली आणि त्यानुसार प्रायव्हेट डॉक्टरला पार्टिसिपेट करून धारावीत स्क्रीनिंगचं काम केल्यामुळे हा प्रादुर्भाव रोखण्यात यश झालं. आणि कम्युनिटी सेंटर असतील, कम्युनिटी टॉयलेट असतील, ज्या ठिकाणून फैलाव होतं हे सगळे स्पॉट आयडेंटिफाय केले आणि त्या सर्व स्पॉटवर मास सॅनिटायझेशनचा एक प्रोग्राम ठेवला. त्यामुळे खऱ्या अर्थाने आज 3788 रुग्ण जे होते आणि त्यापासून 0 आज रुग्णांची संख्या त्या ठिकाणी झालेली आहे. आणि विशेष करून धारावीकरांचं अभिनंदन करायला पाहिजे की धारावीकरांनी सर्व जे नियम आहेत त्या नियमांचं तंतोतंत पालन केलं. कारण आपल्याला माहिती आहे धारावीत एका झोपड घरामध्ये 10 बाय 10चं घर आहे आणि त्या ठिकाणी 12-12 लोकं राहतात आणि अशा वेळी जनता कर्फ्यू असेल, लॉकडाऊन असेल, अशा वेळी घरात राहणं पण मुश्किल असतं. परंतु तरी शासनाचे जे नियम आहेत त्याचे तंतोतंत आणि कडक अंमलबजावणी केल्यामुळे धारावीत हे यश प्राप्त झालं.
इथले स्थानिक डॉक्टर आहेत, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी यांनी एकत्र येऊन केलेल्या कामाचं पूर्णपणे दिसून येतं.
निश्चित स्वरूपात हे यश सर्वांचं मिळून आहे. मुंबई महापालिका, राज्य सरकार, माननीय मुख्यमंत्री संपूर्ण ह्या धारावीच्या याच्यावर लक्ष ठेवून होते. मुंबई पोलीस दल असेल, सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवकपासून आमदार, मी स्वतः असेल आणि एस्पेशली NGO आणि धारावीतल्या लोकांची जी सहभाग होता हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आपल्याला माहिती आहे देशातलं सर्वात पहिलं प्लाझ्मा डोनेशन कॅम्प हा धारावीकरांनी ठेवला. जेवढे पॉझिटिव्ह रुग्ण होते त्या सर्वांनी प्लाझ्मा डोनेट करण्याकरता अनुकूलता दर्शवली. ती पण एक मोठी बाब आहे. आणि अशावेळी धारावीकरांचं आणि शासन आणि लोकप्रतिनिधी ह्या सर्वांचं मिळून हे यश आहे.